हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आहे ना आज मॅंगो केक बनवणार आहोत, वाटी केक. त्यासाठी ना मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हे पहा, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक आंबा घेतलेला आहे. आपण छान असा गोड आंबा घ्यायचा आहे, त्याचा रस करून घ्यायचा आहे, पल्प काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी पहा, आता एक वाटी आपण हा रवा घेतलेला आहे, तो पहिला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बारीक रवा असा बारीक करून घेतला ना म्हणजे असा कोरडा कोरडा केक लागत नाहीये. त्यासाठी मी पहिला आता थोडासा फिरून घेते. मोठा असला किंवा छोटा रवा असला तरी तो मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे एकदा. हे पहा, मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना आपला एक कप रवा होता ना, तर अर्धी वाटी आंब्याचा गर घालायचा आहे. आम-, आपण हेल्दी असा केक बनवणार आहे, त्यासाठी आपण साखर घालणार नाहीये. त्यासाठी ना गुळाचं पाणी का केलेलं आहे मी. हे बघा, गुळ हा फक्त असा वितळून घेतलेला आहे, त्याला उकळी वगैरे आणलेली नाहीये, थंड करून घेतलेला आहे. आता ते घालायचं आहे. तर एक वाटी रव्यासाठी ना आपण आंबा घातल्यामुळं गुळ थोडा कमी घालायचा, अर्धा कपच गुळ घालायचा आहे, अर्धी वाटीच गुळ घालायचा आहे. अर्धी, अर्धी वाटी गुळ आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी. ते याच्यात घालून आपण फिरून घेऊया. हे पहा, छान असं मी फिरून घेतलंय. आंबा आणि गुळामुळे बघा किती छान असा कलर आलेला आहे पहा. हे पहा, आता याच्यामध्ये आहे ना पाव वाटी तेल घालायचंय किंवा तूप घालायचंय. ज्या वाटीने आपण घेतलंय ना त्याच वाटीने सगळी मापं घ्यायची आहे. आता हे पण मी पुन्हा एकदा फिरून घेतेय. हे पहा, एक चमचा मी तूप घातलेला आहे, मोठा एक चमचा. आता पाव वाटी मैदा घालायचा आहे. बाइंडिंग येण्यासाठी मैदा खूप चांगला, म्हणजे छान अशी बाइंडिंग येते, कोरडा कोरडा असं होत नाहीये. आता हे पण मी मिक्सरमध्ये छान चांगलं असं फिरून घेतेय. हे पहा, आता एका बाउलमध्ये मी काढून घेते सगळं फिरून घेतलेलं मिक्सरमध्ये. आणि जरा दहा ते पंधरा मिनिटं आपण आता याला असंच भिजवून घेऊया. हे पहा, दहा पंधरा मिनिटं आपण असंच ठेवून देऊया त्याला, म्हणजे चांगला रवा असा फुलून येतो. एकदम हेल्दी असा केक होणार आहे. लहान मुलं खूप आवडीने खातात असं वेगवेगळ्या प्रकारचं केलं तर. आता नाहीतरी मुलांना शाळेंना सुट्ट्या आहेत ना, त्यांना काहीतरी असं नवीन वेगवेगळं काहीतरी खायला आवडतंच. हे पहा, आता आपल्याला वाटी केक करायचा आहे ना, त्यासाठी मी ह्या पाच सहा वाट्या घेतलेल्या आहेत. त्याला आता आपण तेल लावून घेऊया.
सगळ्या वाट्यांमध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचंय. हे पहा, छान असं आपण ब्रशनी या वाट्यांना तेल चोळून घेऊया, म्हणजे एकसारखं लागतं ब्रशनी केल्यावर. छान असं तयार म्हणजे चिटकत नाही अजिबात केक. तेल लावून घ्यायचंय. हे पहा, सर्व वाट्यांना मी आता तेल लावून घेतेय. हे पहा, तेल लावून झालेले आहे. त्याच्यामध्ये ना आपण आता थोडा थोडा मैदा भुरभुरून घेऊया. हे पहा, ह्या पद्धतीने कोट झालं पाहिजे.
Um, yum, yum, yum.
सर्व वाट्यांना आपण आता मैदा लावून घेतलेला आहे. हे पहा, आपलं बॅटर पंधरा वीस मिनटं झालेले आहे बॅटरला. हे पहा, त्याच्यामध्ये ना आता खायचा सोडा घालायचा आहे, थोडासा बेकिंग पावडर घालायची आहे
आता बघ चालू झालं मोठे.
आणि त्याच्यावर एक एक थेंबभर पाणी घालायचे.
Up down up down, up down, up down, up down, up down, up down, up, up.
हे मी गुळाचं पाणी घालतीये आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचे, खूप नाही फेटायचं, फक्त व्यवस्थित मिक्स करायचे. आता मी ओव्हन आहे ना प्री हीट करण्यासाठी ठेवलेलं आहे पाच सहा मिनटं. हे आपलं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इनो असेल तुमच्याकडे तर इनो घाला, माझ्याकडे इनो नव्हता आता, नाही तर इनो पण एकदम चांगलाच. आता मी वाट्यांमध्ये घालून घेते. अर्ध्या अर्ध्याच वाट्या भरायच्या. मी आता या सगळ्या वाट्या भरून घेते. तर हे पहा, आपल्या वाट्या पाच वाट्या भरून झालेल्या आहेत. आता जरा अशा थोड्या थोड्या टॅप करायच्या, म्हणजे त्याच्यात काही जे हवा बसलेली असेल ती बाहेर येईल.
आता मी हे ओव्हनला लावून घेते. ओव्हन एकशे ऐंशी सेल्सिअस डिग्री तापमानाला लावलेला आहे आणि पस्तीस मिनटं लावायचं आहे. हे पहा, मी ओव्हनमध्ये सर्व वाट्या ठेवून घेतलेले आहेत. प पस्तीस मिनटं ठेवलेलं आहे. पहा पस्तीस काय हे बोतवर गेलेलं आहे, खालून वरून हे होतं. आणि बघा हे एकशे ऐंशीवर लावलेलं आहे. तर पस्तीस मिनटानंतर आपण चेक करूया. हे पहा, आपले केक तयार झालेले आहेत छान असे, सहज अशा हाताने पण निघतात. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते एखादा. हे पहा, छान असे जाळीदार झालेले आहेत. पहा, मऊ पण झालेले आहेत. हे बघा, हे बघा किती छान असे आपले मॅंगो केक मँगो केक तयार झालेले आहे, मँगो वाटी केक. तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब केलं म्हणजे नवनवीन माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला रेसिपी पाहायला मिळतील. मँगो केक तयार.